नमस्कार मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणूया का अतिवृष्टीचं जे अनुदान आहे ते सरकारने त्याचा एक जी आर काढलेला आहे आणि कोण बावीस जिल्हे पात्र आहेत, तर बावीस जिल्ह्यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळाला आहे आणि कधीपासून हे वाटपाला सुरुवात होणार आहे, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया. जसं की तुम्ही पाहू शकता की जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस, माहे ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यातील अतिवृष्टी यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत एक जी आर निर्गमित झालेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूया. जसे की पाहू शकता, शासनाचा निर्णय, शासन निर्णय महसूल व वन विभाग एक एक दोन हजार चोवीस नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीनुसार जास्तीत जास्त तीन हेक्टरच्या मर्यादेत असल्याचे खातं जमा कर, म्हणजे तीन हेक्टरच्या मर्यादेत तुम्हाला पैसे मिळणार तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर. तर कोणकोणते जिल्हे आहेत यामध्ये पात्र, तर चला मग पाहूया. जसे पाहू शकता, जून व ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी पूर्व यामुळे शेती पिकाच्या नुकसानीकरता वितरण करावयाच्या निधीचा तपशील. जसे पाहू शकता, जालना जिल्हा, प्रस्तावाचा दिनांक एक सात दहा दोन हजार चोवीस. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये शेतकरी आहेत दोन लाख ब्याऐंशी हजार पाचशे अडतीस आणि त्यांच्यासाठी एकेचाळीस कोटी निधी आहे. हिंगोलीमध्ये शेतकरी आहेत दोन लाख शहाण्णव हजार सातशे एकोणऐंशी, त्याला पण एकेचाळीस कोटीचा निधी आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पण सात दहा दोन हजार चोवीसचाच प्रस्ताव आहे, त्यामध्ये देखील बघू शकता सात लाख त्र्याऐंशी हजार म्हणजे भरपूर शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी आठशे तेरा कोटीचा निधी आहे. आणि वरचा चारशे एकोणीस आणि चारशे बारा ते चुकून झालं. जसं की बीड बघू शकता, बीडमध्ये शेतकरी पात्र आहेत पाच लाख बासष्ट हजार आणि त्यांच्यासाठी आहे पाचशे वीस कोटीचा निधी. जसं बघू शकता, धाराशिवचा आठ दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे, त्यामध्ये आहेत एक लाख ऐंशी हजार सातशे शहात्तर शेतकरी आणि त्यांना आहेत दोनशे एकवीस कोटी. छत्रपती संभाजीनगरला चौदा दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे, त्यामध्ये दोन लाख सत्तावन्न हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी दोनशे चौतीस कोटींचा निधी आहे. परभणीसाठी फक्त आणि फक्त दहा शेतकरी आहेत, त्यांना एक लाखाचा निधी आहे फक्त. आणि बीडमध्ये जसं पाहू शकता सतरा दहा दोन हजार चोवीसचा प्रस्तावाचा दिनांक आहे आणि जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस त्यांच्यासाठी एकावन्न हजार सातशे एकोणचाळीस शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तेवीस कोटीचा निधी आहे. जसं पाहू शकता लातूरला एक्क्याऐंशी हजार शेतकरी आहेत, त्यांना अठ्ठ्या अष्ट्याहत्तर कोटी आहे. ला परभणीमध्ये प्रस्ताव दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीस, म्हणजे प्रस्ताव वेगवेगळ्या प्रस्तावानुसार डबल तुम्ही परभणी बीड कसं आलं तर विचार करत असताल तर परभणीसाठी आहेत फक्त दहा हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकरी, त्यांच्यासाठी एक कोटीचा निधी आहे. हिंगोलीमध्ये शेतकरी पात्र आहेत तेवीस नऊ दोन हजार चोवीसचाच प्रस्ताव, त्यासाठी सात हजार सातशे सात शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी चारशे चार कोटी छप्पन लाख आहेत. तर नांदेडमध्ये पाचशे बावन्न शेतकरी, त्यांच्यासाठी सत्तर लाखांचा निधी आहे. बीडमध्ये पुन्हा तो तेवीस नऊ दोन हजार चोवीसचा प्रस्ताव, त्यासाठी फक्त दहा शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी दोन लाखाचा निधी आहे.
तर जसं पाहू शकता एकूण विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर झाला. आपण नागपूर विभागाचं पाहूया. तर नागपूर विभागामध्ये वर्ध्यामध्ये चार दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे, त्यामध्ये एक हजार सहाशे पाच शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी दोन कोटीचा निधी आहे किंवा अठ्ठावीस लाखाचा असेल. नागपूर जिरा जिल्हा ज्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस चा कालावधी आणि दहा दहा दोन हजार चोवीसचा प्रस्ताव, त्यासाठी एकशे बावन्न शेतकरी त्यांच्यासाठी चोवीस लाखाचा निधी आहे. गोंदियामध्ये तर पाहू शकता सत्तावीस हजार शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी सव्वीस कोटीचा निधी आहे. भंडारामध्ये आठ हजार चारशे सत्त्याण्णव शेतकरी त्यांच्यासाठी एक एक लाखाचा एक लाख नाही एक कोटीचा निधी आहे. वर्ध्यामध्ये दोनशे सतरा शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी एकेचाळीस लाखाचा निधी आहे. गडचिरोलीमध्ये तीन हजार नऊशे बावन्न शेतकरी त्यांच्यासाठी बत्तीस लाखाचा निधी आहे. नागपूरमध्ये अठ्ठावीस हजार सहाशे चार शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी चौसष्ट कोटीचा निधी आहे. च चंद्रपूरमध्ये आठशे एक्कावन्न शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी ब्याऐंशी लाखाचा निधी आहे. वर्ध्यामध्ये चार हजार एकशे अष्ट्या सत्त्याऐंशी शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तीस लाखाचा निधी आहे. जसं पाहू शकता नागपूर एकूण विभागीय आयुक्त नागपूर. जसं पाहू शकता नाशिकचा आपण बघू शकता, नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिकला तीनशे एकतीस शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी एकवीस लाखाचा निधी आहे. धुळेला एकशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी अठरा लाखाचा निधी आहे. नंदुरबारला पाचशे सत्तावीस शेतकरी पात्र आहेत, त्यांच्यासाठी एक्केचाळीस लाखाचा निधी आहे. अहमदनगरला पाच हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी आहेत, त्यांना दोन कोटीचा निधी आहे. जळगावला पाच हजार सातशे एकतीस शेतकरी त्यांच्यासाठी पण पाच कोटीचा निधी आहे. जसं पाहू शकता आपण साताऱ्याचा बघूया. साताऱ्याचा पण प्रस्तावाचा दिनांक पाच दहा दोन हजार चोवीस आहे आणि त्याच्यामध्ये चारशे शेतकरी पात्र आहेत आणि त्यांना दहा लाखाचा निधी आहे. सोलापूरमध्ये सदोतीस हजार सातशे सत्तेचाळीस शेतकरी आहेत, त्यांना पाच हजार आठशे एक कोटीचा निधी आहे. सॉरी पाच हजार आठशे एक कोटी नाही अठ्ठावन्न कोटीचा निधी आहे, नाही अठ्ठावन्न कोटीचा निधी आहे. सांगलीला पाच हजार एकशे त्रेपन्न शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी चौतीस कोटीचा निधी आहे. तर हे शासना शासनाने जाहीर केले आहे, दोन हजार दोनशे कोटींचा निधी जाहीर केलेला आहे आणि एवढे एवढे शेतकरी म्हणजे एवढे जिल्हे आहेत आणि एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे शेतकरी पात्र आहेत आपण जाणू. हे आता ई Kyc यांना करावी लागेल. ज्यांची पी एम किसानची ई Kyc झाली त्यांना ई Kyc करायची गरज नाही. काही दिवसामध्ये आठ दिवसामध्ये ही म्हणजे निधी जो आहे तो वितरित करायला सुरुवात होईल. व्हिडिओ जर आवडला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.